वेअर करायचं आणि साडी नेसली, अशी कशी तू यूट्यूब व्हिडिओ बनवते. जेव्हा पण या ताई कमेंट करतात ना तेव्हा निगेटिव्हच कमेंट करतात, म्हणून म्हणलं चला आजच्या व्हिडिओमध्ये ना ह्यांना उत्तर द्यावं. नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आता मी कालच सांगितलं होतं आजपासून ना चहा सोडून द्यायचा, कॉफी सोडून द्यायची, फक्त दूध प्यायचं. पण झालं असं की आहोंनी ना खुशूला सुट्ट्या लागल्या म्हणून नाश्त्यासाठी टोस्ट आणले होते. मग ते बघून ना कुठे कंट्रोल होतं, इथे सगळ्यांसाठी चहा बनवला आणि खुशूला खाऊ घालायचं म्हणलं ना खूपच अवघड आहे. बघा एकच टोस्ट घेऊन किती वेळ बसलेली होती, तिला सांगावं लागायचं की पिल्लू खा पिल्लू खा, पण काहीतरी कारण सांगूनच तिला फक्त चॉकलेट, आईस्क्रीम, कुरकुरे असलं द्या, मग इतकं पोट भरून खाते ना की बस. मग चहाचे भांडे धुवून घेतले, कारण आता सुट्ट्या आहेत ना, टाईमही असतो, म्हणून जे छोटे छोटे भांडे पडलेले असतात ना ते धुवून घेते, कारण एकदमच भांडे घासायला तर जास्त कंटाळा येतो म्हणून. मग इथे स्वयंपाक बनवायचा राहिला होता, त्याच्यासाठी किचन वट्टा ना साफ करून घेतला. जरी मी रात्री किचन वट्टा धुवून घेतलेला असेल ना तरीही स्वयंपाक करताना स्वच्छ करून घेते, कारण चिलटं वगैरे बसलेले असतात, किडे फिरलेले असतात, त्याच्यासाठी एकदा स्वच्छ करून घेतला की स्वयंपाक बनवत असते. आता आहोंना पण सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि खुशूलाही सुट्ट्या आहेत, म्हणून म्हणलं आज ना नाश्त्याला काहीतरी बनवावं. मग आहोंना विचारायला गेले तेव्हा आहो म्हणाले की आज ना आलू पराठा बनव. खूप दिवसापासून ना आलू पराठा बनवलाच नव्हता, कारण डॉक्टरने ना सांगितलं होतं ह्यांना की बटाट्याचं काहीच खायचं नाही म्हणून. पण आता खूप दिवस झाले आणि ह्यांनाही खाऊ वाटत होता, म्हणून आज मी त्यांच्यासाठी आलू पराठा बनवते. आता मला उपवास असतो ना, त्याच्यासाठी बटाटे आणले होते आणि बघा त्याच्यावरती कसं आलेलं आहे हे सगळं काढून घेतले. आता हे बटाटे खायचे असतात की नसतात मला माहीत नाही, पण म्हणलं चला कशाला वाया घालवायचे, याचे ना आलू पराठे बनवावे. आणि आमच्या घरी ना आलू पराठे म्हणलं की काही नाही, दोन तीन वेळेस ना भूक लागलेली असते, त्याच्यासाठी मला दोन माणसासाठी जास्त आलू पराठे बनवावे लागतात. इथे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले अगोदर, आणि मला ना हे किडकं वाटत होतं, पण धुतल्यानंतर ना ती माती लागलेली ते सगळं निघून गेलं आणि नव्हतं तेवढं किडकं बटाटं म्हणून घेतलं. आता बटाटे शिजू घालताना मी कधीही कट करून टाकते, म्हणजे लवकर बटाटे शिजले जातात याच्यासाठी. मग इथे ना दोन तीन बटाटे जरा किडके होते, एकाकडे माझं लक्षच गेलं नाही, आता व्हिडिओमधून दिसलं मला. आणि एक तर वरूनच दिसत होतं म्हणून जो पार्ट किडलेला होता ना तो काढून टाकला आणि जे चांगलं बटाटा आहे ना ते घेतलं, कारण वाया कशाला घाल घालवायचं, आपण लहानपणीपासून शिकलेलोच असतो की कोणतीच गोष्ट वाया नाही घालवायची म्हणून. तर इथे ना कुकर लावताना मी काय करत असते, दोन शिट्ट्या आहेत ना त्या मोठ्या गॅसवर करून घेते आणि शेवटची जी तिसरी शिट्टी आहे ना ती लहान गॅसवरती, म्हणजे छान शिजलं जातं जसं आपल्याला पाहिजे ना तसं. आणि हे कुकर तर खूप छान आहे, लवकरच शिजलं जातं. अहो ना आलू पराठा जर खायचाच होता त्याच्याबरोबर ना मूग डाळ आणि चपातीही खायची होती, म्हणून त्यांच्यासाठी इथे ना कुकरमध्येच मूग डाळ बनवत आहे.
तेही टेस्टी लागते त्याच्यासाठी. मग एकीकडे त्याची फोडणी टाकली आणि दुसरीकडे इथे छान आपले बटाटे शिजलेले होते. आता त्याची ना साल काढून घ्यावी म्हणलं आणि बाकीचाही कांडाकुटा करायचा. बटाटे गरम आहेत, इथे पळीनं ना मी सगळे काढत आहेत. तुम्ही ज्या पॉझिटिव्ह कमेंट करतात ना, खूप जण मला ना काही टिप्स सांगत असतात. जर माझ्यामध्ये काही चुका दिसल्या ना त्या मला खरंच खूप आवडतात आणि मनापासून मी त्या फॉलोही करते, कारण जे स्वतःला माहीत नसतं ना ते व्हिडिओमधून तुम्ही सांगत असता, खरंच मला छान वाटतं आणि ते मी ऐकतही असते. पण काही जण ना खूपच वाईट कमेंट करतात, एका एका शब्दाला पकडतात, माझ्या एका शब्दावरून ना त्याचा हसू करतात आणि कमेंटही तशाच प्रकारे करतात. आता काय सांगणार ह्यांना समजतच नाही. मग इथे ना सगळ्यात अगोदर थोडे थंड झालेले होते बटाटे आणि सगळ्यांना भूकही लागली होती, कारण सकाळी टोस्टच खाल्ले होते कुठे दोन चार, त्याच्यामुळे लगेच भूक लागते. आमच्या घरी एकतर सकाळी लवकर जेवणाची सवय आहे, त्याच्यामुळे इथे मला पटपट सगळं आवरायचं होतं. आणि कांदा ना इथे एकदम मी बारीक चिरत असते. तसं माझ्याकडे ना कांदा कट वगैरे करायचं कटर आहे, पण व्हिडिओसाठी ना मी हाताने चिरत असते, त्याच्यामुळे काम वाढवून ठेवते. आणि आलू पराठा जर बनवायचा असेल ना तर आमच्या घरी ना जास्त कोथिंबीर टाकलेला आलू पराठा आवडतो, खरंच खूप चविष्ट लागतो. त्याच्यानंतर ना मिरच्याही कट करून घेत आहे. तसं तर खलबत्त्यामधून नंतर ना वाटूनही घेणार आहे, पण अगोदर ना बारीक बारीक कट करते, कारण खलबत्त्यामध्ये वाटायचं म्हणलं ना टाईम लागतो, म्हणून कट करूनच मी वाटत असते. मग आता खुशूही खाणार होती आणि डमूही खाणार होती, म्हणून मी इथे जास्त तिखट नव्हते बनवणार, त्याच्यासाठी एकच मिरची इथे मी कट करून घेत आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असेल ना तर आणखीन दोन तीन मिरच्या घ्या, जर तुमच्या मिरच्या तिखट नसतील तर आणखीन थोड्याशा घ्या, तुमच्या आवडीप्रमाणे इथे तिखट वापरा. मग म्हणलं की एक मिरचीनं काय होणार आहे, कारण मला तर तिखट खायला आवडतं, पण खुशू आणि डमूसाठी मला वाटत होतं की काय करू काय करू, पण मिरची जास्त तिखट नव्हती म्हणून आणखीन एक घेतली. दोन हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर लसूण, अद्रक हे सगळं ना खलबत्त्यामधून बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे स्मॅश करायचं आहे, तर मी इथे ना चमच्याच्या साहाय्यानेच करत असते बघा, खूप छान होतं. असा काटे चमचा जो आहे ना तो खरंच याने ना गाठी काहीच राहत नाहीत. आता काही जणांना ना गाठी लागतात पराठ्यामध्ये, पण आहोंना तसं आवडत नाही, प्लेन एकदम छान पराठा आवडतो. मग त्याच्यामध्ये आपण जे चिरलेलं आहे ना कांदा, हिरवी मिरची, त्याचबरोबर कोथिंबीर, ते सगळं टाकून घेतले आणि बेसिक मसाले की जसं की हळद, गरम मसाला, त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि कसुरी मेथी टाकायची, त्याने खूप छान चव येते. ओवा टाकला याच्यामध्ये आणि सगळ्यात मेन म्हणजे काय माहिती का, आमचूर पावडर. आता इथे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची तेलामध्ये फ्राय छान करून घेतली आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर ना व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हो, चवीनुसार याच्यामध्ये मीठही टाकायचं आहे, पण मेन म्हणजे आमचूर पावडर टाकायला विसरू नका. आणि तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल ना, थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे. आता याच्यामध्ये ना मी लिंबाचा रसही टाकलेला आहे, पण ती क्लिप चालू करायचंच विसरून गेले, म्हणलं तुम्हाला ही पण सांगावे, त्याने खरंच खूप छान चव येते पराठ्याला.
मग मी ना अगोदर काय करते, चपाती लाटल्यासारखं लाटते आणि त्याच्यामध्ये ना सारण भरत असते आणि पोळपाट ना इथून थोडासा घसरतोच माझा, त्याला सेट करावं लागतं. तर इथे मला डायरेक्ट हुंडा भरून ना आलू पराठा लाटता येत नाही, माझा फुटतो, त्याच्यासाठी ना मी अशा पद्धतीने आलू पराठा लाटत असते. आता ज्या ताई आहेत ना, एक व्हिडिओ टाकलेला होता की जी साडी आहे ना तीच वेअर करते आणि इथे मी व्यवस्थित साडी नेसलेली आहे असं त्याच्यामध्ये बोललेली आहे. तर एक शब्द धरून, एक वाक्य धरून ना त्याच्यावरच कमेंट करून बोलत असतात. ह्या नेहमी तसंच करतात की माझा एक शब्द चुकलेला असतो ना व्हिडिओमध्ये. काय असतं ना, प्रत्येकाची वेगळी भाषा असते, प्रत्येकजण वेगळ्या ठिकाणाचं असतं, त्याच्यामुळे थोडंसं चेंज तर येणारच. पण प्रत्येक गोष्टीला धरून जर तुम्ही बोलत असाल ना तर खरंच काय बोलावं मी ह्या गोष्टीवर, मला काही समजत नाही. आणि तुम्हाला आन्सर तरी काय करावं, आता कितीही आन्सर केले, कितीही व्हिडिओ बनवले ना, तुम्हाला जे करायचं तर ते करतात, पण तुम्ही करत राहा, मला काही फरक पडत नाही. कितीही निगेटिव्ह कमेंट केले ना तरीही फरक पडत नाही. माझं माझं चांगलं चालू आहे रुटीन वगैरे. तर बघा आता असं आन्सर केल्यानंतर ना तुम्हाला वाईट वाटून वाटू देऊ नका. चला इथे मी छान पराठा लाटलेला आहे आणि अशा पद्धतीने पराठा लाटला ना खरंच खूप छान टम फुगतो आणि खायला पण खूप जास्त टेस्टी लागतो. आणि भाजल्यानंतर ना तर याचा कलर बघा किती छान आलेला आहे, एकदम मस्त असा पराठा आपला तयार झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता थोडाही कुठेही फुटलेला नाही. जेव्हा मी हुंडा भरते ना त्यावेळेस माझा पराठा फुटलेला असतो. आणि इथे वरून ना तुम्हाला बटर लावायचं असेल तर बटर लावा, तूप लावायचं असेल तर तूप लावा. आणि मी जे करते ना ते खुशूला करायचं असतं, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि हे आमचा आता मुलगा झालेला आहे हेअरकटमुळे, तर तिलाही करायचीच होत्या चपात्या, मलाही करायचं मलाही करायचं असं म्हणत होती. मग तिला हातामध्ये दिलं गोळा च कणकेचा, घेऊन गेली. हा होता आपला आलूचा पराठा तयार. आणि तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून.